महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. मला ना मित्रांनो वाचनाची आवड आहे आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचत असताना त्यातला एक विचार खूप परिणामकारक ठरला माझ्या आयुष्यामध्ये, तो म्हणजे गुलामाला जाणीव करून द्यावी लागते की तू गुलाम आहेस, तर कुठं त्याची स्वातंत्र्याकडे वाटचाल सुरुवात होते आणि तिथून पुढे आत्मनिर्भरतेकडे प्रवास चालू होतो. हा जो विचार आहे, हा विचार इथं सांगण्याचं कारण म्हणजे आज असे अनेक जण आहेत की जे जॉब करतायत आणि जॉब करत असताना स्वतः निराशेमध्ये आहेत. का निराशेमध्ये आहेत? तर त्यांना ते जॉब आवडत नाही, ते जे काही काम करतो ते आवडत नाही. 24 तासातील 12-12 13-13 तास त्या कामात व्यस्त असतात आणि ते काम त्यांना आवडत नाहीये. अशा परिस्थितीत विचार करा, त्यांच्या मनावरती, त्यांच्या शरीरावरती त्या विचारांचा किती इम्पॅक्ट होत असेल. आणि म्हणूनच अशा वेळेस परत एकदा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या मदतीस येतात. ते म्हणजे ते सांगत असतात की 2 रुपये जरी असतील तर त्या 2 रुपयापैकी 1 रुपयाची भाकरी खायची आणि 1 रुपयाचं पुस्तक विकत आणायचे की जेणेकरून त्यातले विचार कृतीमध्ये आणता येतील. विचार वाचले पाहिजेत, पुस्तक वाचले पाहिजेत, वाचाल तर वाचाल. अशा पद्धतीने जर आपण वाटचाल केली तर कुठेतरी ह्या निराशेच्या गर्दीतून आपल्याला बाहेर पडता येईल. केवळ मला माझा जॉब आहे, मी काही करू शकत नाहीये आणि मी अडकल्यासारखी भावना घेऊन जगण्यापेक्षा खऱ्या अर्थानं आपली इन्व्हेस्टमेंट जी आहे आपल्या स्वतःमध्ये करता आली पाहिजे. आपल्या आयुष्यातील प्रश्नांच्या मुळाशी जाण्यापर्यंत आपलं नॉलेज वाढवण्यासाठी म्हणून आपल्या शिक्षणावरती इन्व्हेस्टमेंट करता आली पाहिजे. हे शिक्षणच खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्याकडे घेऊन जाणार आहे, आपल्याला स्वतःच्या आत्मनिर्भरतेकडे घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीनं जर महामानवांचे विचार जर आपण कृतीमध्ये आणले तरच खऱ्या अर्थानं असं आपण म्हणू शकतोय त्यांच्या विचारांचा वारसा आपण पुढे घेऊन जातोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.